नमस्कार, bhajan bhakti with माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर अशी गवळण म्हणणार आहे, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंदाच्या मुला जाऊ दे मला होय सर बाजूला, नंदाच्या मुला जाऊ दे मला होय सर बाजूला, होय सर बाजूला, होय सर बाजूला, होय सर बाजूला, होय सर बाजूला. नंदाच्या मुला जाऊ दे मला होय सर बाजूला, नंदाच्या मुला जाऊ दे मला होय सर बाजूला. घेऊन काठी धेनूच्या पाठी हारी मी पाहिला, घेऊन काठी धेनूच्या पाठी हारी मी पाहिला, हारी मी पाहिला देव मी पाहिला, हारी मी पाहिला देव मी पाहिला. नंदाच्या पोरा जाऊ दे मला होय सर बाजूला, नंदाच्या पोरा जाऊ दे मला होय सर बाजूला. घेऊन गोपाळ हिंडे रानोमाळ कळंबावरी चढला, घेऊन गोपाळ हिंडे रानोमाळ कळंबावरी चढला, कळंबावरी चढला देव झाडावरी चढला, कळंबावरी चढला देव झाडावरी चढला. नंदाच्या पोरा जाऊ दे मला होय सर बाजूला, नंदाच्या पोरा जाऊ दे मला होय सर बाजूला. एका जनार्दनी पूर्ण कृपेने हारीचे गुण गाऊ, एका जनार्दनी पूर्ण कृपेने हारीचे गुण गाऊ, हारीचे गुण गाऊ देवाचे गुण गाऊ, हारीचे गुण गाऊ देवाचे गुण गाऊ. नंदाच्या पोरा जाऊ दे मला होय सर बाजूला, नंदाच्या पोरा जाऊ दे मला होय सर बाजूला, होय सर बाजूला, होय सर बाजूला, होय सर बाजूला, होय सर बाजूला. नंदाच्या पोरा जाऊ दे मला होय सर बाजूला, नंदाच्या पोरा जाऊ दे मला होय सर बाजूला. धन्यवाद.